हे बघा, 2 ते 3 मिनिटं तेलामध्ये परतल्यावर हलकासा कलर त्याचा चेंज पण झाला.
नमस्कार मंडळी, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत सुका जवळा टाकून मस्त असं झणझणीत कुकरमधलं वांग्याचं भरीत. कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, सुका जवळा टाकून वांग्याचं भरीत बनवायचं आहे, त्यासाठी मी सुका जवळा स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. आता आपल्याला तो तव्यावर भाजून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवलेला, तवा थोडा गरम झालेला आहे. आता आपण हा जवळा मस्त असा कुरकुरीत भाजून घेऊयात.
हा बघा, जवळा भाजून झालेला आहे. जवळा भाजल्यावरती त्याचा हलकासा कलर चेंज होतो. आता आपण गॅस बंद करूया.
भाजलेला जवळा एका ताटामध्ये काढून घेऊयात.
वांग्याच्या भरीतसाठी मी ही 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 6 लसूण घेतले आहेत आणि अर्धा इंच थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी मी सुक्या खोबरा घेतला आहे. हे बघा, सुकं खोबरं मी असंच पातळ कापून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही किसणीवर किसून पण घेऊ शकता. आणि एक वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि 2 कांदे घेतले आहेत उभे चिरून. इकडे मी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. सर्वात पहिलं मी हे सुकं खोबरं घेतलं आहे, ते भाजून घेत आहे.
सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. सुकं खोबरं काढून घेतल्यावरती त्याच्यामध्ये आपण आता हे हिरवी मिरची, लसूण आणि आलं ते पण भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 2 छोटे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं हे आलं, लसूण आणि मिरची परतून घ्यायची आहे तेलामध्ये. कांदा चिरून घेतलेला आहे तो पण टाकून घेऊ आणि मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ओलं खोबरं किसून घेतलं ते टाकू आणि ते पण भाजून घेऊ कांद्यामध्ये मिक्स करून. हे बघा, खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. त्याच्यामध्ये ही थोडीशी कोथिंबीर घेतली आणि सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते पण मिक्स करू. आणि हे थंड व्हायला द्यायचं आहे आणि मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं.
आपल्याला वांग्याचं भरीत बनवायचं आहे, त्यासाठी वांग्याचा हा साईडचा जो देठ असतो आणि काटे असतील तर ते काढून घ्यायचे आहे ते बघा, आणि त्याचा देठ असा थोडासा कापून घ्यायचा आहे आणि मधून त्याला 4 पीस करायचे. अशा प्रकारे 4 पीस करायचे आणि आतमधून बघायचं कुठे वांग्याला कीड वगैरे लागलेली नसेल ना ते पाहून घ्यायचं आणि मिठाच्या पाण्यात टाकायचे. बघा अशा प्रकारे मी पाव किलो वांगी घेतली आहे, ती अशी साफ करून मधून असं चीर मारून आतून बघून स्वच्छ कीड वगैरे नाही आहे ना ते हे करून मी मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे, जेणेकरून काळी पडणार नाही आहेत. वांग्याच्या भरीतसाठी मी वाटण मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे आणि जवळा भाजून घेतलेला आहे, तो एका ताटामध्ये काढून घेतला आहे. आणि इकडे मसाल्यासाठी मी लाल तिखट 1 चमचा घेतला आहे, घरगुती मसाला 1.5 चमचा घेतलेला आहे आणि कांदा लसूण मसाला 1 चमचा आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. ती टाकून घेऊ, याच्यामध्ये मिक्स करू आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. कोथिंबीर टाकूया, बारीक चिरून घेतलेली आहे थोडीशी, ती टाकून घेतली आहे आणि 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मिक्स करून व्यवस्थित मसाला झालेला आहे. आता आपण हे वांग्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं दाबून भरायचं आतमध्ये. हे बघा अशाच प्रकारे मी सर्व वांग्यामध्ये आतमध्ये व्यवस्थित मसाला भरून घेत आहे.
हे बघा, वांग्यामध्ये मी सर्व मसाला भरून घेतलेला आहे आणि इकडे फोडणीसाठी मी अर्धा कांदा घेतलेला आहे, थोडंसं कढीपत्ता आणि एक टोमॅटो घेतला आहे उभा चिरून. आणि वांग्यामध्ये मसाला भरून एवढा मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे, तो आपण फोडणी दिल्यावरती वरून टाकणार आहोत. वांग्याचं भरीत मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती कुकर गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये मी 4 चमचे तेल टाकून घेतलेलं, तेल गरम झालं आहे. आता आपण हा कांदा आणि कढीपत्ता त्याच्यामध्ये टाकूया आणि तेलामध्ये व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे कांदा भाजून. साधारण मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ते पण तेलामध्ये भाजून घेऊ. आलं लसूण पेस्ट मस्त अशी तेलामध्ये भाजलेली आहे. आता आपण ही वांगी टाकून घेऊ. 2 मिनिटंही स्लो गॅसवरती परतून घ्यायची आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिटं तेलामध्ये परतल्यावर हलकासा कलर त्याचा चेंज पण झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे टोमॅटो उभे कापून घेतलेले आहेत ते टाकून घेऊ. आता उरलेला मसाला होता वांग्याचा भरून झालेला आतमध्ये राहिलेला तो पण टाकून घेऊ. मग तो व्यवस्थित आतमध्ये मुरला जाईल. गॅस स्लो करायचा आहे आणि वरती आता 2 मिनिटासाठी झाकण ठेवून त्याच्यामध्ये मी हा 1 कप पाणी ओतून घेतलेला आहे. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे आणि हे पाणी थोडं गरम व्हायला द्यायचं आहे, मग त्याच्यामध्ये आतमध्ये वांग्यामध्ये टाकायचं आहे. थंड पाणी टाकायचं नाही आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत, पाणी पण आपलं गरम झालं आहे. ते आता आपण याच्यामध्ये ओतून घेऊ.
जरासे आपण याला चमच्याने असे हलवून घेऊ. पाणी टाकल्यावरती आता याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आणि आता शिट्टी पण लावायची त्याला उघडून आणि स्लो गॅसवरती याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत शिजवून.
कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण वांग्याच्या भरीतसोबत खायला तांदळाची भाकरी बनवणार आहे मी.
हे बघा, मस्त असं वांग्याचं भरीत बनवून तयार आहे कुकरच्या 2 शिट्ट्यामध्ये. किती छान असा कलर आलाय बघा, तरंग. हे बघा, हे बघा, कुकरमध्येच माझं वांग्याचं भरीत रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, छान लागते. आणि त्यासोबत बनवली आहे मी तांदळाची भाकरी. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त असं झणझणीत वांग्याचं भरीत बनवून तयार आहे.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.